नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रिया अंतर्गत अख्खीच्या अख्खी टीम ए नॉमिनेट झाली आणि टीम एच्या सदस्यांच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा नॉमिनेशनची भीती प्रत्यक्षपणे दिसू लागली होती. मित्रांनो, जेव्हा जान्हवी किल्लेकर ही नॉमिनेट झाली तेव्हा अक्षरशः तिच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. जान्हवीला आता कळून चुकलं की गेल्या वेळी एवढा स्ट्रॉंग असून सुद्धा वैभव चव्हाण हा बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो, तर मी सुद्धा या आठवड्यात नक्की जाऊ शकते. त्यामुळे नॉमिनेशनची किंवा बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची जी काही टांगती तलवार आहे ना, ती जान्हवीला प्रत्यक्षपणे जाणवली. यानंतर अरबाज पटेल हा पहिल्यांदा बिग बॉसला सांगताना दिसतो की बिग बॉस, मला आता भीती वाटली या नॉमिनेशनची. तर पहिल्यांदा या दोघांच्या चेहऱ्यावरती भीती जाणवली. यानंतर निकी तांबोळीसुद्धा थोडीशी घाबरलेली दिसली, परंतु तिच्या चेहऱ्यावरती भीती नव्हती. पण हे जे दोघं आहेत ना, हे दोघे चांगलेच हललेले आहेत. काय वाटतं तुम्हाला, खरंच नॉमिनेशनची भीती या दोघांच्या चेहऱ्यावरती जाणवली का तुम्हाला? पण हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मित्रांनो, जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली ना, तर खरंच इथे टीम बीचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण खूप छान अशी त्यांनी स्ट्रॅटेजी प्लॅन केली आणि ती वर्कसुद्धा झाली झाली. तर काय वाटतं तुम्हाला, हे जे काही पाच सदस्य नॉमिनेट झालेत, जसे की वर्षाताई, अरबाज, निकी, सूरज आणि जान्हवी, या पाच सदस्यांपैकी कुठला सदस्य हा या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.